नमस्कार, Dhanyakumar Education या चॅनेलमध्ये मी Dhanyakumar Taralkar आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत शिक्षण सप्ताह हा कार्यक्रम संपूर्ण देशात साजरा करण्यात येत आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने आपल्या स्तरावर आदेश निर्गमित केलेले आहेत. दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत प्रत्येक दिवशी कोणता उपक्रम घेण्यात यावा या विषयांचे वेळापत्रकसुद्धा निश्चित करून देण्यात आले आहे. ते आपण समोर पाहत आहात. पुढे आपण प्रत्येक दिवसाकरता कोणते उपक्रम आहेत याविषयी चर्चा करणार आहोत. बावीस जुलै पहिल्या दिवशी अध्यापन अध्ययन साहित्य T L M teaching learning material या संदर्भाने साहित्य तयार करणे, त्या संदर्भाने प्रदर्शन भरवणे याविषयी उपक्रम सुचवण्यात आले आहेत. याकरिता अकरावी बारावीकरिता स्क्रीनवर दिसत असलेले उपक्रम घ्यावयाचे आहेत. तर इयत्ता सहावी ते दहावीकरता आणि इयत्ता तिसरी ते पाचवीकरता पुढील उपक्रम देण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे इयत्ता पहिली व दुसरीकरता उपक्रम समाविष्ट करण्यात आले आहेत. आपल्याकडे असणाऱ्या इयत्तेनुसार व स्थानिक पातळीवरची गरज लक्षात घेऊन उपक्रम राबवायचे आहेत. अर्थात पहिल्या दिवशी आपण शैक्षणिक साहित्य निर्माण करणार आहोत, त्याचे प्रदर्शन आपल्या शाळेत भरवणार आहोत. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस हा पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस म्हणून दुसऱ्या दिवशी साजरा करावयाचा आहे. यात आपणाला निपुण प्रतिज्ञा घेऊन पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान याकरता पूरक ठरणारे उपक्रम आपणास शाळेमध्ये राबवायचे आहेत. यामध्ये जादुई पिटारा, गणितीय खेळ, गोष्टी विद्यार्थ्यांना ऐकवणे, त्यावर चर्चा घडवून आणणे, वाचनाच्या आवडीसाठी ग्रंथालयातील पुस्तके वाचून घेऊन त्यासाठी सकाळ सत्रात घड्याळी एक तास वाचन तासिका आयोजित करावयाची आहे. तिसरा दिवस आपणास क्रीडा दिन म्हणून शाळेत आयोजित करून यामध्ये आपणास स्थानिक पातळीवर सहभाग मिळवून स्वदेशी खेळांचे आयोजन करायचे असून यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीकरिता लगोरी, फुगडी, आंधळी कोशिंबीर, सागरगोटे, लिंबू चमचा, तर इयत्ता सहावी ते बारावीसाठी सारीपाट, खो खो, कबड्डी, बुद्धिबळ, भालाफेक, विटीदांडू, धावणे, तीन पायांची शर्यत, लांब उडी, उंच उडी हे खेळ घेण्यात यावेत.
पंच्याहत्तरपेक्षाही जास्त खेळांची यादी सोबत जोडले आहे. गरजांनुसार सहज व सोपे खेळ त्यातील निवडून घेण्यात यावेत. चौथा दिवस अर्थातच पंचवीस जुलै रोजी शिक्षा सप्ताह देशातील सर्व शाळेंमध्ये सांस्कृतिक दिन म्हणून साजरा करावयाचा असून यामध्ये शाळेतील विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, नाट्य, गाणी, पारंपरिक कला, कथाकथन यांचे आयोजन करून आपणास शाळेत संपूर्ण पेंटिंग डे किंवा शाळेचे सुशोभीकरण करावयाचे आहे. प्रत्येकाच्या आवडीचे रंग निवडावयाचे आहेत. यात स्थानिक पातळीवर सहभाग घेणे महत्त्वाचे आहे. पाचवा दिवस हा आपण कौशल्य दिवस म्हणून साजरा करणार असून पंचवीस जुलै या दिवशी आपण विविध उपक्रम सुचवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भूमिका अभिनय, सांस्कृतिक व ऐतिहासिक जागृती यातून ऐतिहासिक खेळांचे महत्त्व व भेट आयोजित करून निसर्ग व शेतीतून अध्ययन यातून आपण दूध संकलन केंद्र भेट, रोपवाटिका, कृषी बाजार, पशुपालन, सहकारी संस्था, उद्याने, बाग, वने, तळे यांना भेटी आयोजित करून घरगुती कामातून शिक्षण मिळावे. बागकाम, स्वयंपाक या कामात विद्यार्थी सहभाग घेऊ शकतो. हॅकेथॉन म्हणजे कोडिंगच्या संदर्भात स्पर्धेचं आयोजन करता येऊ शकते. प्रसारमाध्यमं आणि करमणूक याकरिता ॲनिमेशन आणि डिजिटल कथा सांगणे, डिझायनिंगमध्ये सर्जनशील कौशल्याचा विकास करण्याची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणे, मातीकाम कौशल्यामध्ये मातकामातील विविध कौशल्यांची माहिती विद्यार्थ्यांना देणे, बांबू हस्तकला व चिंध्यांपासून पिशवी निर्मिती कार्यशाळा आयोजित करून सुरक्षित पाणी चाचणी, मातीची सुपीकता अर्थात मातीचे परीक्षण कार्यशाळा, व्यावसायिकांची आणि उद्योजकांची भेट शाळेत आयोजित करणे या पद्धतीचे उपक्रम आपण या दिवशी आयोजित करणार आहोत. सहावा दिवस अर्थात सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस हा इको क्लब दिन म्हणून साजरा करणे. यात वृक्षारोपण मोहीम आयोजित करून प्रत्येक शाळेने किमान पस्तीस रोपे लावावीत. त्यासाठी शाळेमध्ये मिशन लाईफसाठी शाळेमध्ये इको क्लबची स्थापना करावयाची आहे. यामध्ये प्रत्येक इयत्तेतील तीन चार विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे. त्यांची उपसमिती निर्माण करून त्यामध्ये ऊर्जा संवर्धन, जलसंधारण, कचरा व्यवस्थापन इत्यादी विषयांवर आधारित त्या काम करतील. त्यांचा नियमित आढावा घेतील. यांची नोंदणी पोर्टलवर करायची आहे.
या शिक्षा सप्ताहाचा शेवटचा दिवस शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव या अंतर्गत विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी करून शाळेस मदत करणाऱ्यांची नावे शाळेच्या दर्शनी फलकावर लिहायची असून समाजापर्यंत विद्यांजलीविषयी पोर्टलची माहिती पोहोचवून त्यांनाही नोंदणी करावयास प्रोत्साहन देऊयात. असा बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस हा शिक्षा सप्ताह आपण साजरा करूयात. याकरता आपणा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.